AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई पर्वतरांगेत वसलेल्या शिवाजी महाराजांचे काही दिवस वास्तव्य राहिलेल्या विश्रामगड पायथ्याशी असलेल्या आढळा परिसरातील आदर्श महिला विकास संस्था संगमनेर संचलित माननीय मधुकरराव पिचड विद्यालय पाडोशी येथे शालेय साहित्य, वह्या व खाऊचं वाटप कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस, दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे तसेच दैनिक समर्थ गावकरीचे व्यवस्थापक संजय फुलसुंदर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक आदिनाथ जाधव, पाडोशी गावचे माजी सरपंच गुलाबराव साबळे यांच्यासह शिक्षकवृंद, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, दैनिक समर्थ गावकरीचे व्यवस्थापक संजय फुलसुंदर, प्रतिनिधी बाजीराव भांगरे, मुख्याध्यापक आदिनाथ जाधव, सहशिक्षक विठ्ठल बारामते, भीमा दिघे, अर्चना सातपुते, शाळेचे कर्मचारी नामदेव साबळे, संजय रेवगडे, शिवराज फटांगरे, माजी सरपंच गुलाबराव साबळे तसेच विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते.
हा असो, 20 विद्यार्थी असो, नसल पैसे भराय मला सांगा, नसल त्यांना कपडे घेण्यासाठी मला सांगा, त्यांना नसल काही तर तेवढंच सांगा, सहली बिलीचं सांगू नका. त्यांच्या दप्तराचं असं मी सांग, दप्तर मी घेणार, त्याला किट देणार मी, त्याच्यात वह्या देईन, पेन देईन, कंपास देईन, टिफिन टिफिन बॉक्स काही करत नाही, पण माझं किट असतं, मी ते शाळेला तुम्हाला माझ्याकडून पुढच्या वर्षी लवकर मी तुम्हाला किट पाठवून देईन. पण तुम्ही वर्षभर एखाद्या विद्यार्थ्याला दहावीचे जरी पैसे भरायचे नसेल तर त्याचा अपमान करू नका. त्याचं कारण असं आहे, आता अपमान कोणताही विद्यार्थी सहन करत नाही. पहिले आमच्या काळात भर वर्गामध्ये मारायचे, आमचे हात असे व्हायचे, पण आम्ही शिक्षकांमध्ये ओरडत नव्हतो. पण आताचे विद्यार्थी प्रत्येक आईवडिलाला एक मुलगा एक मुलगी असल्यामुळे आणि विद्यार्थी संख्या देखील कमी होत चालली आणि जिथे कमी विद्यार्थी तिथे चांगलं शिक्षण दिलं जातं. मला इथं आल्यानंतर कळलं, तुम्ही बघितलं वातावरण चांगलं आहे. तुम्ही फक्त शिक्षण पुस्तकी ज्ञान देऊ नका, इतर ज्ञान देखील विद्यार्थ्यांना द्या. आज स्पर्धेचं युग आहे आणि स्पर्धेच्या युगामध्ये असे विद्यार्थी घडवणे काळाची गरज आहे. मला इथं आल्यानंतर प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर इतका आनंद दिसला. तर असे मुलं शहरी भागात नाही आणि शहरी भागातली मुलं शाळेत हजर राहते नाही की प्रत्येकाच्या मुलाच्या चेहऱ्यावर टवटवीतपणे कोणाच्या मुलाला आहे असं तेज पांडुरंग कोणाला देत नाही. त्या मुलांच्या याच्यावर तेज, मुलींच्या डोक्यावर दोन वेणी, अशा वेणी घालणाऱ्या मुली शिस्तप्रिय असतात. कारण माझी मुलगी ज्यावेळेस उदाहरण शेवट देतो, माझे दोन मुलं होते, ते एका नामांकित इंग्रजी माध्यमाच्या आश्रमशाळा इंग्लिश मीडियमने सांगितलं, तुमचे मुलं आमच्याकडे टाका, मी थोडं हुशार, मी हौशी होतो, मला घ्या. ते मला फी सुद्धा भरू नका. ते मला चांगली गोष्ट आहे, म्हणजे तुमच्या बातम्या मी फुकट छापेन. त्यानंतर काय झालं, माझी मुलं चौथीला गेले, मुलगी चौथीला गेलो, पोरगं दुसरीला गेलं आणि मी सकाळी असं बसलो होतो, माझा पेपर आला. पेपर आल्यानंतर ते पोरगं म्हणतं, पप्पा तुमचा पेपर.
काय म्हणलं, माझा पेपर, माझं पोरगं मला माझा पेपर म्हणतो, तू म्हणतो असं म्हणला असं आपला पेपर आला, मला आनंद वाटला. तो म्हणतो तुमचा पेपर ठीक आहे, मला बस वाच बरं काय. तो म्हणला हे मराठी आम्हाला सांगू नका, मराठी आम्हाला येत नाही. अहो त्या दिवशी विचार केला, पोरीला बोललो हे वाचती म्हणजे मराठी येतच नाही पप्पा, इंग्रजी. मी त्या दिवशी ठरवलं, मी गावात आलो, विचार केला आपल्या मुलांना जर मराठी येत नसेल तर उद्या त्यांचं काय. मी त्या क्षणी निर्णय घेतला, त्या शाळेत गेलो, मी बोललो मुलांचे मला दोन्हींचे ॲडमिशन बदलायचे आहे. त्या शाळेने मला असं सांगितलं तर तुमचे मुलं आमच्या शाळेत आहे असं आम्ही लोकांना सांगतो, त्यावेळेस अनेक मुलं येतात. मी म्हणलो ते खरं आहे, पण माझ्या पोरांना जे पाहिजे मराठी ते येत नाही. मी चौथीला माझी मुलगी काढली, मुलगा काढला दुसरीला, नवलेवाडीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत टाकले. आता पुढं माझ्या मुलांना थोडंफार वाचता यायला लागलं. म्हणजे इंग्रजी तुम्ही म्हणतात इंग्रजी महत्त्वाची असं नाही, मातृभाषा ही महत्त्वाची. म्हणून या भागातील खरं ग्रामीण भागातील विद्यालय आजही महत्त्वाचे आहे आणि हे विद्यालय आहे म्हणून तुमच्या आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळतं. कारण ध्रुवसारख्या शाळेमध्ये एका मुलाला वर्षाला 1,10,000 रुपये येण्या जाण्याची फी, म्हणजे पहिलीच्या मुलाची 1,10,000 रुपये फी घेतात आणि करोडपतीची मुलं जातात, पण ती एवढं असूनही त्यांना काही येत नाही. तुमच्याकडे बघितल्यानंतर चांगलं शिक्षण तुम्हाला मिळत असेल अशी मी आशा बाळगतो. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचं तुम्ही माझ्या बऱ्या माणसाचं भरपूर ऐकून घेतलं. तुम्हाला 4:30चा टायमिंग होता, पण तरी देखील तुम्ही ऐकलं. पुढच्या वेळेस येताना, कारण मी पुढे जात असताना मोकळा जात नाही. आता ही माझी 15वी शाळा, मी येत असताना जात असताना मी आज जेवढं वाटलं, जेवढं मी आज वाटलं, उद्या परवा तेवढं मला गुपचूप परमेश्वर पाठवून देतो. मी जेवढं वाटतो ना, मी घरी जाताना कधी पैसे, मी मला कोणी म्हणलं ना लाख रुपये म्हणतो बीपी वाढवतो, मला 1000-500 चांगले वाटतात. म्हणून तुम्हाला मी सांगतो, पैसे आले पाहिजे, पैसे तेवढ्या पटीने गेले पाहिजे, प्रत्येक जाताना चांगल्या रूपाने गेले पाहिजे, चांगल्या कार्यासाठी गेले पाहिजे. म्हणून तुम्ही जीवनामध्ये, मी तुम्हाला सांगतो ना, मी एवढे पुरस्कार प्राप्त केले. माझ्या ऑफिसमध्ये आल्यानंतर तुम्ही बघा, मी राष्ट्रपतीपासून सगळ्यांचे पुरस्कार प्राप्त केले. शेवटी माझी मुलगी म्हणते आता बंद करा पुरस्कार. मी तिला सांगतो एवढे पुरस्कार मी कमवले, याच्यापेक्षा तू दुप्पट कमवू नको, पण माझं नाव तू पुढं ने. म्हणून तुम्हाला विनंती नाही, तुम्ही तुमच्या आईवडिलांचं नाव रोशन करा. मी देखील तुम्हाला ज्या ज्या वेळेस थोडंफार कोणत्याही मेडिकलचं शिक्षण असं काही अडचण आली मला सांगा. त्यानंतर दुसरा विषय, कोणाचा आजारी असेल, कोणाचं किडनीचा प्रॉब्लेम असेल, काही आजार असेल तर आमच्या हॉस्पिटलच्या मार्फत आम्ही मोफत करून देऊ. तुमच्या घरामध्ये कोणी आजारी असेल, पुढे अपघात जरी काही झाला असेल, अशा वेळेस जर काही मदत असेल त्यावेळेस नक्की कळवा. त्यासाठी देखील आपण फुल फुलाची पाकळी आपल्या हॉस्पिटलमध्ये उपचार देण्याचं आम्ही वचन देतो. या शाळेसाठी जिथं फरची आहे फरची पुढे नाही, जिथं फरची नाही तिथं फरची देण्याचं काम करेन आणि पुढे एक शब्द दिला तो मी पूर्ण करेन अशी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.